विहिगाव येथे एस ग्रुपच्या वतीने दहावीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न. शहापूर तालुक्यातील विहिगाव येथील गीता माध्यमिक विद्यालय येथे एस ग्रुपच्या वतीने गुणगौरव सोहळा संपन्न झाला. प्रथम कशिश शेत्री 86.40%, द्वितीय प्रियंका कांबडी 76.40%, रवी घटके 76%, नवनाथ हिंदोळे 75%, पाचवा आदिनाथ घाटाळ 73.60% आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना PS ग्रुपच्या वतीने प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह, पुष्प व शाल देऊन गौरवण्यात आले. यावेळी PS ग्रुपचे प्रशांत बाबूराव शेजवळ, संतोष दोंदे, सोमनाथ अघान, सागर दोंदे, अंकुश वाघ, गोरख सोंगाळ, पियुष शिंदे, हर्षल जाधव, अशोक सोंगाळ, अनिल जगताप व गीता माध्यमिक शिक्षण वर्ग मुख्याध्यापक Shri Subhash Patil sir, Dnyaneshwar Chaure sir, Mayur Suryavanshi sir, Shashikant Thakare sir, Amol Patil sir यांनी मार्गदर्शन केले व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी गणेश वाघ यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.